मोठी गुड न्यूज आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा ताईंनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपयांची मदत द्यावी अशी मागणी सातत्याने केली जात आहे. आणि उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार साहेब यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची मदत कधी देणार याबाबत मोठी माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचे आणि ऑथेंटिक आणि दमदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारने काय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, मोठं नवीन गिफ्ट मिळणार आहेत. म्हणजे जे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा अभ्यास की पूर्ण. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता तर ही आताची मोठी अपडेट आहे. जसे तुम्हाला तुमचा व्यवसाय चालवताना दरमहा हिशोब करावा लागतो, त्याचप्रमाणे मला राज्यातील तेरा कोटी लोकसंख्येमागे तीनशे पासष्ट दिवसांची गणना करावी लागेल. उपमुख्यमंत्री यांनी सांगितले की जेव्हा सरकारची परिस्थिती अनुकूल होईल तेव्हा त्याच्या प्रिय बहिणींना मी एकवीसशे रुपये देऊन नायगाव नरसी येथील झालेल्या शपथविधी त्यांनी हे विधान केलेलं आहे. बघा, नायगाव नरसी येथील शपथविधी झालेला आहे. जसं तुम्ही कामाचा हिशोब ठेवता तसं तीनशे पासष्ट दिवसांचा हिशोब ठेवून तेरा कोटी तेरा कोटी बहिणींना आम्ही हे पैसे वितरित करणार आहोत. तर याची माहिती आपल्याला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. बघा, मुख्यमंत्र्यांची घोषणा, यावर्षीच्या सौर कृषी पंप योजनेअंतर्गत दहा लाख पंप बसवण्याचा मानस आहे. मात्र काही भागांमध्ये पाणी पातळी खालावल्याने अडीअडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी सात पॉईंट पाच एच पी व दहा एच पी पंप बसवण्यास परवानगी दिली जाईल. तथापि सात पॉईंट पाच एच पीपर्यंत अनुदान मिळेल, त्यापेक्षा जास्त पंपांसाठी अनुदान दिले जाणार नाही असे मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पण आणि लाडक्या बहिणींसाठी पण ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता, धान उत्पादकांच्या काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धानाची विक्री केलेली असो नसो, धान लागवडीखालील जमीन धोरणानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदान येणार आहे. त्यासाठी ज्या राज्य सरकारने एक हजार रुपये तुम्हाला दिलेले आहेत. बघा, म्हणजे मोठे इथं मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर आताच्या लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा वेळ करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. बघा ताईंनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आर बी आयने इंटरचेंज वाढवले आहे. त्यामुळे आता वारंवार ए टी एम व्यवहार करणाऱ्या लोकांना भुर्दंड सहन करावा लागणार आहे.
मीडिया रिपोर्टनुसार निश्चित केलेल्या मोफत व्यवहाराच्या मर्यादेनंतर आता ग्राहकांना प्रत्येकी ए टी एम व्यवहारावर दोन रुपये अधिक शुल्क भरावे लागणार आहे. बघा, दोन रुपये तुम्हाला अधिक शुल्क आता भरावे लागणार आहे. जे चार्जेस म्हणतो आपण, जे चार्जेस आहे तुमचे दोन रुपये तुम्हाला जास्त लागणार आहेत. तर ही आताची मोठी बातमी आहे. बघा, अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढे बघा, तर बघा भुर्दंड तुम्हाला सहन करावा लागणार आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार निश्चित केलेल्या मोफत व्यवहारांच्या मर्यादेनंतर आता ग्राहकांना प्रत्येकी ए टी एम व्यवहारावर दोन रुपये अधिक शुल्क भरावे लागणार आहे. नॉन ट्रान्झॅक्शन फीमध्येही वाढ करण्यात आलेली आहे. आता मोफत मर्यादेनंतर ए टी एममधून पैसे काढण्यासाठी प्रत्येक व्यवहार एकोणावीस रुपये भरावे लागणार आहेत. यापूर्वी हे शुल्क सतरा रुपये होते. तर आता एवढेच नाही तर आता खात्यातील शिल्लक तपासणीसाठी देखील सात रुपये शुल्क अधिक भरण्यात येणार आहे, लागणार आहे. यासाठी सहा रुपये आकारले जात होते. बघा, तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींसाठी ही अति आताची सर्वात मोठी गुड न्यूज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. सरकारी योजनांविषयी, नोकरीविषयी सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा ताईंनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त महिलांची नोंदणी व्हावी. नवीन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा त्यांना जे डॉक्युमेंट लागतात ते म्हणजे जे त्यांना आवश्यक आहे ते सर्व माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. तर बघा, आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना एकवीसशे रुपये कधी येणार? एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला हे एकवीसशे रुपये पाच ते सहा तारखेदरम्यान येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अतिशय स मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ताई आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना एकवीसशे रुपये सरकार लवकरच जमा करणार आहे. बघा, तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, एकवीसशे रुपये, पंधराशे रुपये असे तुम्हाला हप्ते दिले जाणार आहेत. तर टोटल बहिणींना दहा हप्ते जमा झालेले आहेत, म्हणजे दहावा हप्ता तुमचा हा जमा होणार आहे. बघा, तर आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. लाडक्या बहिणींसाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि बघा, ई के वाय सी करणं तुम्हाला आवश्यक आहे. ठीक आहे, के वाय सी आणि ई के वाय सी करणं तुम्हाला बंधनकारक आहे. तसेच बघा, आधार डी बी टी असणे हे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं, परंतु आता नवीन नियमांनुसार सर्व तुम्हाला नवीन नियमांनुसार तुम्हाला सर्व क्लिअर आता तुम्हाला डॉक्युमेंट तिथं लागणार आहे. चार चाकी वाहनवाले जे आहेत तर चार चाकी वाहनवाल्यांना सुद्धा एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. हे एकवीसशे रुपये कोणाला मिळतील? ज्या खरंच गरजू महिला आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर आहे, जे मोलमजुरी करून पोट भरता, दुसरीकडे काम करून पोट भरता, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्यांना जे पैसे मिळणार आहेत. तर ही मोठी अपडेट आहे आणि सर्वच बहिणींना हे पैसे आम्ही देणार आहोत अशी पण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला याच्यात काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा, आता नवीन मुख्यमंत्री नवीन नियमानुसार आता उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब काय निर्णय घेतात आणि लाडक्या बहिणीसाठी काय मोठे गिफ्ट देणार आहेत तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी, त्यामुळे सर्वात मोठी ही आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.